कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित असलेले खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे सर्व व्यासपीठ उपस्थित सर्व समोर बसलेले त्या ठिकाणी बंधू आणि भगिनींनो, खरं तर या वेळेला साहेब तुम्ही जी सुरुवात केलेली आहे गेल्या पाच वर्षामध्ये, मागच्या आपल्याकडे बरीचशी मंडळी आपल्याला विरोधकांना एकच मुद्दा होता आणि तो मुद्दा होता की खासदार साहेब दिसत नाही किंवा खासदार साहेब मतदारसंघात आले नाही. परंतु या वेळेला केलेली सुरुवात, मागच्या पाच वर्षामध्ये असलेला अडीच तीन वर्षाचा कोरोनाचा कालावधी आणि ज्या वेळेला हे सगळं असं असताना देखील संसदेमध्ये आपण केलेला पाठपुरावा आणि संसदेमध्ये आपल्या असणारी भाषणं, खरं तर ज्या दोन तीन वर्ष तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली त्याच्यामध्ये तुम्ही मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने काम केलं आणि त्या कामाचं त्या ठिकाणी फलित विरोधकांना एकच मुद्द्यावरती खरं तर ही निवडणूक लढवावी लागली आणि तो मुद्दा भविष्यात राहणार नाही याची काळजी तुम्ही आजपासून घेतलेली दिसते आणि म्हणून ही खरं तर आभार सभा या ठिकाणी मला बघायला भेटली. साहेब, या निमित्ताने मी एवढंच सांगाल, ही जी काही मंडळी या ठिकाणी बसलेली आहे ही फार अपेक्षेने तुमच्याकडे बघते. भविष्यामध्ये सरपंच ताईने या ठिकाणी भाषण केलं का ताकद द्या कार्यकर्त्यांना, प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी अमोल कोल्हे दिसले पाहिजेत आणि ते ज्या वेळेला एखाद्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिसतील त्यावेळेला आपली ताकद या ठिकाणी महाविकास आघाडी खरं तर या जुन्नर तालुक्यामध्ये दिसल. मी तालुक्याचं या ठिकाणी विवेचन करणार नाही, परंतु आमच्या आदिवासी भागाचं नक्कीच करेन की माझ्या आदिवासी भागामध्ये काम करत असताना आपण गेल्या पाच वर्षामध्ये कमीत कमी चार पाच वेळा आले, काही ठिकाणी निर्णय घेतले, काही ठिकाणी कामं दिली, परंतु विरोधकांनी खासदार साहेब आदिवासी भागात आले नाही. परंतु हे म्हणणारे जे पठ्ठे होते साहेब ते पाच वर्षाबरोबर तुमच्या बरोबर होते आणि आम्ही तुमच्या बरोबर नव्हतो. परंतु ज्या वेळेला ही मंडळी माणसांमध्ये आली, प्रचारासाठी गावागाव फिरायला लागली आणि सांगायला लागले की कोल्हे साहेबांचं असं, कोल्हे साहेबांचं तसं, मगाशी कोणीतरी बोललं की त्या ठिकाणी विरोधकांना कोल्हे साहेबांचं नाव घेऊन खरं तर त्यांचा प्रचार करत नव्हते, तर ते तुमचा प्रचार करत होते. आणि म्हणून आदिवासी भागामध्ये काम करत असताना या वेळेला इतिहास घडलाय. मी तुमची ती क्लिप पाहिली, आमच्या आदिवासी भागामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याने ती क्लिप खरं तर तुमची ती बोलले कुठं बोलले मला माहित नाही, परंतु त्या ठिकाणी आमच्या आदिवासी भागात स्टेटसला जर पाहिलं तर नव्वद टक्के ती तरुण वर्गामध्ये ती तुमची व्हायरल झालेली क्लिप त्या ठिकाणी बघायला मिळाली. यावेळेला आदिवासी भाग जुन्नर तालुक्यात किती मतदान होईल मला माहित नाही, परंतु तुम्ही जर आदिवासी भागाचा विचार केला, अभ्यास केला तर आम्ही जी मंडळी फिरलो, आम्ही फिरलो म्हणून ते मतदान होणार नाही, तर तुम्ही सगळ्या मंडळींनी घेतलेली मेहनत, तुम्ही ज्या पद्धतीनं खरं तर या सामाजिक दृष्ट्या राजकीय दृष्ट्या हे राजकारण घडलं, याच्यामध्ये ज्या पद्धतीनं काही घडामोडी झाल्या आणि म्हणून आदिवासी भागामध्ये तुमच्या नावाची एक लाट आली, जी लाट कधी काळी देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची आली होती, परंतु त्या लाटेपेक्षा पुढची लाट तुमची आली आणि आदिवासी भागामध्ये या वेळेला नव्वद पंच्याण्णव टक्के झालेल्या मतदानापैकी मतदान हे तुतारीला झालंय, हे मला अभिमानानं सांगावं लागेल, कारण याच्या पाठीमागे असं कधीच घडलं नव्हतं. या वेळेला इतिहास घडलाय. या ठिकाणी काम करत असताना आमचे नांगरे गुरुजी असतील, केंगले ताई असतील, आमच्या विभागातली सगळी मंडळी असाल, आपण जर पाहिलं तर मी पंचायत समिती सदस्य आहे, एकमेव नेता आदिवासी विभागातून काम करतोय. आमचे तुषार भाऊ असतील, त्या ठिकाणी माऊली खंडागळे असतील, ह्या मंडळीने ज्या वेळेला मला आदेश दिला आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी संभाजी राजे तांबे यांनी ज्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्ही ज्या वेळेला प्रचाराच्या माध्यमातून बाहेर पडलो त्यावेळेला खऱ्या अर्थानं संपूर्ण आदिवासी भागाचे नेते साहेब, संपूर्ण आदिवासी भागाचे नेते घरात बसून राहिले, शांत राहिले, कदाचित प्रचार केला नाही, अशी भूमिका आपल्यापर्यंत पोहोचवली जाते. परंतु तसं काही नसतंय. ही मंडळी दुटप्पी भूमिका करते, ही मंडळी पाकिट घेणारी मंडळी असते. दोन्ही बाजूकडून पाकिट कसं येईल आणि मग ही पाकिट घेणारी मंडळी तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तुमच्या मागे पुढे करायला सुरुवात कराल, मग कोण कावा वगैरे तुम्ही ओळखणार नाही, विचारणार नाही. आणि मग अशा वेळेला तुम्ही पाहिले टिळा लावणार, मस्तपैकी कोटबीट घालणार आणि तुमच्या पुढे येणार. त्याच्यामुळे भविष्यामध्ये ज्यांनी प्रामाणिकपणे काम केलंय त्या माणसाला ताकद द्या, त्या माणसाला विसरू नका. सगळ्यांची हीच भावना असते, अगदी छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत. या ठिकाणी सतीश दादा बसले, मी त्यांना भेटल्याच्या नंतर मी सांगितलं का मी आदिवासी भागातला एक कसं कार्य करते का ज्याच्यावरती मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल होतात. आता मधल्या कालावधीमध्ये पण एक घटना घडली तर त्याच्यामुळं सतीश दादांना मी सांगितलं, त्यांना फोन केला रात्री, तुमच्यापर्यंत येऊन दिलं नाही साहेब, कारण विषय असा होता का पुढं चार दिवसावरती मतदान आलतं आणि मग अशा वेळेला एखादा विषय तुमच्यापर्यंत आला, त्याच्यात तुम्ही इन्व्हॉल्व झाला आणि चुकीच्या पद्धतीने जर अपोजिट पार्टीने त्या ठिकाणी प्रचार केला तर त्याची चुकीचा आपल्यावरती संदेश जायला नको, म्हणून आम्ही काही मंडळींनी त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि तुमच्यापर्यंत आलो नाही, परंतु भविष्यामध्ये आम्ही नक्की तुमच्यापर्यंत असणार.
ही जी काही सभा घेतली, या सभेच्या निमित्ताने माझ्या मतदारसंघातून मला बोलण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचा या ठिकाणी आभार मानतो.